नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गजानन महाराजांचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.
गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून. ज्वारी बाजरी तुम्ही दळता नीट, बाबाच्या नैवेद्याला पाहिजे पीठ. ज्वारी बाजरी तुम्ही दळता नीट, बाबांच्या नैवेद्याला पाहिजे पीठ. ताज्या ताज्या दोन भाकरी नेते मी बांधून, ताज्या ताज्या दोन भाकरी नेते मी बांधून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून. बेसन भाकर आवडेल गजानन बाबाला, शेगावी जाण्याचा बेत मी केला. बेसन भाकर आवडेल गजानन बाबाला, शेगावी जाण्याचा बेत मी केला. नैवेद्य बाबाचा केला ताट भरून, नैवेद्य बाबाचा केला ताट भरून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून, शेगावाला जायचं मला द्या हो दळून.
स्वयंपाक करताना माझा जडला पदर, गजानन बाबाला आली माझी कदर. स्वयंपाक करताना माझा जडला पदर, गजानन बाबाला आला माझी कदर. सांडोळ्या कुरड्याने ते मी तळून, सांडोळ्या कुरड्याने ते मी तळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून. घरादाराला माझं लागे ना मन, गजानन बाबाचे मला लागले ध्यान. घरादाराला माझं लागे ना मन, गजानन बाबाचे मला लागले ध्यान. भक्त सारे दिंड्या घेऊन जातील निघून, भक्त सारे दिंड्या घेऊन जातील निघून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून, शेगावाला जायचं मला द्याहो दळून.